आता फिक्स बाजार उठणार, शिंदे तरणार की बुडणार हीच वेळ सांगणार. राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे की ठाकरे हे ठरवण्याची वेळ होती लोकसभा निवडणूक 2024 आणि विधानसभा निवडणूक 2024. शिंदेंनी 57 आमदार निवडून आणले, तर तिकडे लोकसभेला ठाकरेंनी 10 खासदार निवडून आणले. बरोबरीची लढत झाली, विधानसभेला गाडी फसली. पण खरी लढत या नगर नगर परिषदांच्या निवडणुकांच्या माध्यमातून होणार आहे. नगर विकास खाते एकनाथ शिंदेकडे, ती पावर आहे. 57 आमदार त्यांच्याकडे राहिलेत, माजी मुख्यमंत्री ते राहिलेत. या सगळ्या बेसवर जर आज भाजपानं शिंदेंना डुबवलं तर ते कायमचे डुबतील आणि जर वाचवलं तर कायमचे वाचतील. कारण सध्याच्या घडीला राज्यातील राजकारणाचा जो संघर्ष आहे तो शिंदे विरुद्ध फडणवीस असाच आहे. त्यामुळे सामन्यामध्ये जे काही लिहून आले त्यावरती विचार करण्याची गरज आहे. ऐकायचं आहे, महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही नाराजी महानाट्य चालू आहे ते गांभीर्यानं घेण्याची गरज नाही. उपमुख्यमंत्री शिंदे दिल्लीतील त्यांचे पक्षप्रमुख अमित शहा यांना भेटले आणि त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची तक्रार केली. हे लोक आमचा पक्ष फोडतायत, चव्हाण पैशांचा वापर करून आमचे पदाधिकारी विकत घेतायत, हे आम्ही सहन करणार नाही. शिंदे यांच्या हे तक्रारीवर अमित शहा फसकन हसले. शिंदेनी विचारलं, "साहेब, आप क्यों हस रहे हो?" यावर शहा म्हणाले, "कोण कोणाचा पक्ष फोडता आहे? मुळात तुमचा पक्ष हा आम्ही म्हणजे भाजपानं फोडाफोडी करून बनवला. तुम्ही फुटलात, आम्ही त्याला पक्ष म्हणून मान्यता दिली, म्हणून तुम्ही पक्ष वगैरे भाषा वापरत आहात. तुमचा जो काही पक्ष आहे तो भाजपाची उपशाखा." ठाकरे गटानं म्हटलंय की अमित शहा आणि शिंदे यांच्यातील भेटीवेळी अमित शहांनी म्हटलंय, "शिंदेजी, आप क्रोनोलॉजी समझ लीजिए. पैसे वाटून माणसं फोडण्यात तुमचा हातखंडा आहे. चव्हाण ते करत असतील तर वाईट वाटून घेण्याचं कारण नाही. आप मुंबईत जाओ और रवींद्र चव्हाण के साथ बैठकर चाय पियो. उगाच फालतू तक्रारी घेऊन दिल्लीकडे येऊ नका." शहा शिंदे यांच्यामधला हा संवाद मनोरंजक आहे. आता शिंदे म्हणतायत त्यांची दिल्लीवारी यशस्वी झाली आणि आपला सन्मान राखण्याचा शब्द अमित शहांनी दिलाय. ही शिंदे यांची बतावणी आहे. शिंदे यांचे महाराष्ट्रात मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत जमत नाहीये. अजित पवारांबरोबर त्यांचा वाद आहे. त्यात गणेश नाईक आणि रवींद्र चव्हाण या दोघांनी शिंदे गटाला त्यांच्या अवकातीवर आणलंय. ठाण्यात संजय केळकरांसारखे भाजपचे जुने जाणते नेते शिंदे यांना हिंग लावून विचारायला तयार नाहीत. भाजपनं आता स्वबळाचा नारा दिला आणि जिथे शिंदे यांचे आमदार निवडून आले तेथे इतर पक्षातील ताकदीची माणसं आपल्या पक्षात घेतली. म्हणजे पुढील विधानसभेला भाजपा स्वतंत्र लढणार हे नक्की. भाजपाने एक पक्ष निर्माण केला आणि त्यालाच संपवण्याची तयारी सुरू केली आहे. शिंदे गटातले किमान 35 आमदार भाजपमध्ये प्रवेश करतील हे स्पष्ट झालेलं आहे. भाजपनं ऑपरेशन लोटस करून बाळासाहेब ठाकरे यांची मूळ शिवसेना फोडली. त्या फुटीचे सूत्रधार हेच शिंदे होते. आता दुसऱ्या ऑपरेशन लोटसमध्ये शिंदे गटावरच घाव घालणं हे सुरू आहे. हा सगळा काही मजकूर हा सामनामध्ये छापून आलाय.
बरं, प्रश्न असा तयार होतो की जे काही सामनामध्ये छापून आलंय ते विरोधकांनी केलेली बतावणी म्हणून सोडूनही देऊया, पण यापेक्षा वेगळी काही एकनाथ शिंदेंची परिस्थिती आहे का? सोलापूर, नंदुरबार, अहिल्यानगर, ठाणे, डोंबिवली, पुणे, कल्याण सगळं काही जे आहे ते भाजपानं हायजॅक केलंय आणि जिथे भाजपा नाही तिथे अजित पवारांचा पक्ष आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला युती म्हणून स्थानिक लेवलवरती कोणीही सामावून घ्यायला तयार नाही. भाजप आणि शिंदे जे जुने मित्र होते, आता तेही एकमेकांचे या नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये शत्रू होऊन बसलेत. या सगळ्या गोष्टींमध्ये आत्ताचीच ही वेळ आहे की जी वेळ ठरवणार आहे की शिंदे तरतील की बुडतील. जर आत्ताच्या घडीला आपल्याला सरळ सरळ दिसतंय की भाजप विरुद्ध एकनाथ शिंदे ही लढाई सुरू आहे. आता या लढाईमध्ये जर शिंदे जिंकले तर शिंदे शेवटपर्यंत टिकतील, नाहीतर पुढच्या निवडणुकांपर्यंत ते संपवले गेले असतील असं म्हणायला स्कोप उरतो. तुम्ही या सगळ्या घडामोडींकडे कसं पाहता? आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की एकनाथ शिंदे यांना मुळात नगरविकास खातं सुद्धा झटापटी करूनच मिळवावं लागलं होतं. सध्याच्या घडीला एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांनी कॅबिनेटवरती बहिष्कार घालणं असो, दुसऱ्या दिवशी अमित शहांना भेटणं असो, तिसऱ्या दिवशी वेगवेगळ्या गोष्टींवरती बोलणं असो, या सगळ्या गोष्टी सांगतात की जी अवस्था सांगोल्यामध्ये शहाजी बापूंची झालेली आहे तीच अवस्था अनेक ठिकाणी वेगवेगळ्या आमदारांच्या आणि मंत्र्यांची. संजय शिरसाटांचे छत्रपती संभाजीनगरमधलं विधान आठवतंय. आताच गेल्या काही दिवसांपूर्वीच हे विधान झालं. पैसा वाटून तुम्हाला असं वाटत असेल आम्हीच वरचढ, आमची वरती सत्ता आहे, आमच्याकडे ताकद आहे, पण विसरू नका वेळ ही प्रत्येकाची येते. आज दिवस तुमचे असतील, उद्या आमचे असतील, असं संजय शिरसाट भाजपाला आणि अजित पवारांच्याच पक्षाला उपरोधिकपणे बोलताना दिसतंय. हे फक्त एका ठिकाणची परिस्थिती नाहीये, अनेक ठिकाणी अशाच पद्धतीचे जे आहे हेच लागू होणार आहे. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकरांनी जसं पेटवलं तेव्हापासून ते पेटलेलं पेटतच चाललंय. तो जाळ विझवण्यासाठी कोणीही पुढे येत नाहीये. तिकडे श्रीकांत शिंदेंना रवींद्र चव्हाण, गणेश नाईक जाम करताना दिसतात. आता श्रीकांत शिंदेंवर आलंय, आधीच वेगवेगळ्या आमदारांवरती आलेलं आहे, अनेक लोक अडचणीत आलेले आहेत. सगळ्या गोष्टींचा जर बारीक सारीक आढावा घ्यायचा जर ठरला तर जे काही घडतंय ते शिंदेंसोबतच घडतंय. बरं, या सगळ्यांमध्ये 35 आमदार फुटणार, उदय सामंत उपमुख्यमंत्री होणार, या गोष्टी फक्त चर्चेच्या नाहीयेत. जे उद्धव ठाकरेंसोबत शिंदे करू शकतात तीच गोष्ट उदय सामंत शिंदेंसोबत करू शकतात. शेवटी राजकीय महत्वाकांक्षा ही गोष्टच अशी आहे की याच्यातून कोणीच वाचलेलं नाहीये. त्यामुळे जर ते 35 फुटणारे असतील तर जे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्या 10-15 लोकांच्या नावावरती केसेस, भानगडी, चौकशी, घोटाळ्यांचे आरोप होत आहेत तेच फुटतील. कारण शिंदे जर भाजपासोबत जुमावून घेत नसतील तर ते शिंदेंना सोडणं पसंत करतील आणि हाच गट उदय सामंतांसोबत जाऊ शकतो असा अंदाज बांधला जातोय. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा.